भुसावळ तालुक्यातील फेकरी येथील तक्षशिला बुद्धविहारात विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रशांत निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सरपंच चेतना बिरुड यांच्या हस्ते गौतम बुद्ध व बाबासाहेब आंबेडकर यांची पूजा करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाची माहिती दिली. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
सन्मान आणि अभिमान चेतना झोपे विरुळ, तद्वतच कदाचित किंवा महाराष्ट्राच्या वेगळा आमचं गाव हे वेगळं आहे. आमच्या गावामध्ये फक्त स्पेसिफिक एक समाजाचाच म्हणजे आंबेडकर नाही, ते या ठिकाणी उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या धर्माचे आहेत, वेगवेगळ्या जातीचे आहेत, वेगवेगळ्या समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी प्रेसमध्ये बसलेले आहेत. आमच्या सरपंचाच या ठिकाणी चेतना झोपे बिरुड म्हणून आमचे त्यांच्याच मार्गदर्शन करणारे बरोबर असणारे जुने कार्यकर्ते निश्चल झोपे आहेत, आमच्यासोबत संजय बिरुड आहेत, सुनील.
कार्यक्रमाला जी एक चेतना म्हणतात ती येत नाही, ऊर्जा म्हणतात ती येत नाही. आमचे संजय भाऊ आणि सर्व मित्रमंडळी, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती तर आपण नेहमी साजरीच करत असतो. ती कॉमन आहे आणि ती पारंपरिक आहे. नुसती पारंपरिक नाही तर ती कायम आहे, पिढ्या जात जयंती साजरी होत राहील. परंतु ह्या जयंतीचं वैशिष्ट्य असं आहे, प्रशांतीने संकल्पना मांडली होती त्यावेळेला आम्ही मिटिंग घेतली, त्यावेळेला बाबा आपल्याला जयंतीचा अध्यक्ष एक दरवर्षी आम्ही ते प्रथा सुरू केली सोशल ग्रुपच्या माध्यमातून. पूर्वी कसं होतं की एक अध्यक्ष म्हणून तो जयंती साजरी करायचा, तोच काय कायम अध्यक्षांना मिळून सार्वजनिक सर्व गाव सर्व गावाची जयंती आपण सगळ्या महापुरुषाची साजरी करू. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या माध्यमातून आपण ही सुरुवात करू. तर आम्हाला कल्पना खूप आवडली. म्हटलं बाबा तुला जे पटेल, तुझ्या मनामध्ये ज्या संकल्पना असतील, तुला जे काही मदत लागेल ते सांग. आणि एकदम खूप सगळ्या लोकांचं सहकार्य होऊन एकदम अशी जयंती साजरी करत की सगळ्या लोकांना वाटलं की बाबा खूप छान झाले. कारण
मैं तो अकेले ही चला था जानिब मंजिल, मगर आगे बढ़ा तो कारवां बढ़ता चला गया. देखा मेरे पीछे हजारों लाखों लोग थे. सालों से हम आंबेडकर जयंती सेलिब्रेट कर रहे हैं, सिर्फ हम एक ही समाज के लोग इसके अंदर में हम सालों से सेलिब्रेट कर रहे थे.
दो हज़ार पंद्रह में दस साल पहले मैंने फेकरी गांव के सेंटर पॉइंट पर महादेव मंदिर के पास में डॉक्टर बाबा साहब आंबेडकर की जयंती सेलिब्रेट किया था और वहां से मैंने ऐलान किया था कि डॉक्टर बाबा साहब आंबेडकर की जयंती गांव के बीच में सेलिब्रेट हो और ये एक दिन की ना होते हुए दस दिन की हो, ऐसा प्रोग्राम और वहां से बनाया। दस साल के बाद क्या ना हो, ये प्रोग्राम को यहाँ से शुरुआत किया। इसके लिए मैं तमाम जो आज डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जयंती उत्सव समिति है, इनके जो सदर है, इनका इस्तकबाल करता हूँ, इनको बधाई देता हूँ कि आपने ये बहुत अच्छी शुरुआत यहाँ से की है। और सभी जो उनके युवा मंडल है उन्होंने भी, और इसी तरह से डॉक्टर डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जयंती उत्सव समिति के साथ साथ गाँव में और जितनी भी जयंतियाँ होती है, वाल्मीकि जयंती होती है, सरदार पटेल की जयंती होती है, छत्रपति शिवाजी महाराज जयंती सेलिब्रेट होती है और जितने भी धार्मिक उपक्रम होते हैं, ये सारे उपक्रम हम सारे समाज के लोग मिलकर एक साथ मनाएं, सेलिब्रेट कराएं, क्योंकि सच्चा भारत हमारा गांव में रहता है, सच्चा हिंदुस्तान हमारा गांव में रहता है। ये हम हमारे फेकरी के लिए सारे जिले को, देश को बताएंगे। इतने मैं अपनी बात रखना चाहता हूँ। आपने मुझे बोलने का मौका दिया।
भिकन शाह, मेरा नाम भिकन शाह अमीर शाह है, फेकरी मुस्लिम समाज अध्यक्ष। बहुत बड़ी खुशी की बात है कि आज हमारे गांव में बाबा साहब अम्बेडकर की जयंती सब समाज मिलके सब समाज मिलके कर रहे हैं। बहुत खुशी की बात है। और मैं और मेरा समाज पूरा पूरा क्या पूरा हम गांव में भटक के सबको एक साथ में एक साथ में लाने की कोशिश करेंगे। जय हिंद, जय भारत.
टोपे, राहणार फेकरी. सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती फेकरी यांचं अभिनंदन करतो की त्यांनी यावर्षी सर्व गावातील लोकांचा सहभाग कसा या जयंतीमध्ये नोंदवला जाईल याची त्यांनी विचार मांडला आणि ते कार्य करण्यास त्यांनी खरंच कौतुकस्पद आहे की ते त्यांनी सर्व समाजामध्ये किंवा आपल्या फेकरी गावातील घराघरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार कसे जातील यांचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही फेकरी गावाच्या सर्व समाज, सर्व समाज बांधव सर्व स्तरातून, लहानपासून, महिलांपासून, पुरुषांपासून या जयंती उत्सव समितीमध्ये सहभागी होईल व त्यांना जे कार्य केलेलं आहे त्यांना प्रोत्साहन देऊ, एवढेच मी विनंती करतो. जय भीम.